नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या महायुतीचे नेते कमालीचे चिंतेत आहेत. कारण एक आहे मराठा आरक्षणाचा मुद्दा आणि त्याबरोबरच मराठा आरक्षणावर sharad pawar यांनी बाळगलेलं मौन, यामुळे सध्या महायुतीचे नेते हे प्रचंड चिंतेत आहेत. आणि नेमकं sharad pawar याविषयी आपली भूमिका स्पष्ट का करत नाहीयेत आणि त्याचा काय परिणाम हा येणाऱ्या राजकारणावर होऊ शकतो याविषयी आपण चर्चा करूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार आणि आपण पाहता sankalp today. मागच्या काही महिन्यापासून सर्वात जास्त चर्चेत मुद्दा कुठला आहे तर तो आहे मराठा आरक्षणाचा मुद्दा. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर manoj jarange patil हे उपोषणाला बसले आणि त्यांची मागणी होती की मराठा समाजाला ओबीसी मधनं आरक्षण द्या. तर ओबीसीच्या नेत्यांचं म्हणणं होतं की मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण देऊ नका आणि त्यांना वेगळं आरक्षण द्या, अशी मागणी जी होती ती ओबीसी नेत्यांची होती. chagan bhujbal व इतर ओबीसीचे नेते हे या गोष्टीला कडाडून विरोध करत होते आणि याच्यामध्ये राज्य शासनाने दहा टक्के वेगळं आरक्षण हे मराठा समाजाला दिले, पण ते मराठा समाजाला मान्य नव्हतं. त्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीवेळी याचा फटका महायुतीला मोठा बसला आणि महाविकास आघाडीला याचा मोठा फायदा झाला आणि महाविकास आघाडीच्या जागा वाढल्या, महायुतीच्या जागा घटल्या. आता तसंच काही चित्र आता सध्या पुन्हा महाराष्ट्रात तयार झालेले. विधानसभेच्या निवडणुका अवघ्या दोन महिन्यावर आलेल्या आहेत आणि परत एकदा मराठा आरक्षणाचा मुद्दा हा चांगलाच पेटलेला दिसत आहे. आणि या सगळ्या मुद्द्यांमध्ये महत्त्वाचं गोष्ट अशी आहे की जसा manoj jarange patil उपोषणाला बसले, antarwali sarati लाठीचार्ज झाला, तसं sharad pawar यांनी आपली भूमिका स्पष्ट याविषयी केलेली नाही. लक्षात घ्या, मी काय सांगतोय की sharad pawar यांनी मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण द्यायचं की नाही द्यायचं ही भूमिका sharad pawar यांनी स्पष्ट केलेली नाही आणि त्याचा फायदा कुठं ना कुठं महाविकास आघाडीला झाला. महायुतीच्या उमेदवारी उघड मराठा समाजाच्या ओबीसीतल्या आरक्षणाला विरोध केला, त्याचा फटका त्यांना लोकसभेला बसला. पण महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मात्र याविषयी मराठा आरक्षणाच्या विषयी मौन बाळगलेलं आहे आणि त्यामुळं त्याचा फायदा कुठं ना कुठं महाविकास आघाडीला झाला. ही गोष्ट भारतीय जनता पार्टी आणि महा महायुतीच्या जे बडे नेते मंडळी त्यांच्या लक्षात आली, त्याच्यामुळेच त्यांनी chagan bhujbal यांना थेट सिल्वर ओक की जे sharad pawar यांचं निवासस्थान आहे तिथं पाठवलं आणि तिथं जाऊन मराठा समाजाविषयी च्या आरक्षणाविषयी तुमची काय भूमिका आहे ही आपण स्पष्ट करा, यातनं काही मार्ग काढून मराठा समाजाला आरक्षण कसं देता येईल याविषयी आपण मुख्यमंत्र्यांना चर्चा करा, अशी विनंती chagan bhujbal यांनी sharad pawar यांना केली. आणि त्याच्या आधी घडलेली घटना म्हणजे की मराठा समाजाला आरक्षण कशा पद्धतीने याविषयी एक बैठकीचं आयोजन मुख्यमंत्र्यांनी केलं होतं. त्या बैठकीला महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी विरोध दर्शवला त्या त्याला ते गेले नाही आणि त्या त्याच्यानंतर chagan bhujbal गेले. आता पत्रकारांनी sharad pawar यांना घेरायला चालू केलेलं आहे, त्यांना विचारतायत की नेमकी मराठा आरक्षणावर काय भूमिका आहे. sharad pawar यांनी याविषयी भूमिका अशी मांडली की राज्य सरकारने मुख्यमंत्र्यांनी एक निर्णय निर्णय घ्यावा. त्या संदर्भात sharad pawar यांनी मुख्यमंत्र्यांची भेट सुद्धा घेतली. भेटीअंती त्यांनी असं सांगितलं काल एका पत्रकार परिषदेमध्ये की आपण भूमिका एक असा निर्णय घ्यावा की जो ह्या तिन्ही म्हणजे ओबीसी नेत्यांना, मराठा नेत्यांना एकत्र बसून कशा पद्धतीनं एक सुवर्णमध्य काढता येईल हा प्रयत्न मुख्यमंत्र्यांनी करावा असं sharad pawar यांनी स्पष्ट केलं. काल पत्रकारांना सुद्धा त्यांनी हीच गोष्ट वापरली. म्हणजे अजूनही लक्षात घ्या की sharad pawar यांनी कुठली ठेच भूमिका घेतलेली नाहीये. कुठल्याही महायुतीच्या उमेदवार नेत्यांनी किंवा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मराठा समाजाला आरक्षणाविषयी स्पष्ट भूमिका घेत नाहीयेत. sharad pawar यांनी सुद्धा घेतलेली. आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची सगळ्यात जास्त त्यांना काय पाहिजे तर काहीतरी भूमिका, जेणेकरून sharad pawar यांनी जर म्हटलं की बाबा मराठा समाजाला आरक्षण ओबीसीतनं द्या तर ओबीसी वर्ग नाराज होईल आणि नाही द्या म्हटलं तर मराठा समाज नाराज होईल. अशी अशी काही खेळी खेळण्या महायुतीचे जे नेते ते खेळत आहे अशी चर्चा सध्या आहे. आणि पण sharad pawar यांनी मात्र कमालीचं मौन बाळगलेलं आहे, ते काही याविषयी बोलायला स्पष्ट बोलायला तयार नाहीयेत असं माझं स्वतःचं म्हणणं आहे की त्यांनी अजूनही कुठल्याही प्रकारची भूमिका ही त्यांनी स्वीकारलेली नाहीये. आता पाहावं लागेल की महायुतीचे जे नेते मंडळी आहेत ते sharad pawar यांना बोलतं करू शकतात काय, आणि sharad pawar जर बोलले तर मराठा समाजा समाजाच्या आरक्षणाविषयी नेमकं sharad pawar काय बोलतात हे आता पाहावं लागेल. हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक आणि शेअर करा विसरू नका. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.